नमस्कार मित्रांनो, आपण जेव्हा करिअर करिअरची प्लॅनिंग करत असतो, विशेषतः नवीन मुलं जी इंडस्ट्रीमध्ये येत आहेत त्यांना आपण कसे कपड्यांची फॅशन करतो, जी फॅशन आत्ता मार्केटमध्ये अवेलेबल असते त्यामध्ये आपल्याला का ते आपल्याला वापरायला आवडतं. त्याचप्रकारे करिअरचं पण असंच आहे. बेसिकली I T आमची बॅच होती अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दोन हजार दोन हजार एक, ह्या बॅचला आय टीचा खूप मोठ्या संधी मिळाली. त्यानंतर आय टीचं आपण जे पाहतोय सिच्युएशन, त्यानंतर आता पुढे काय, जी मुलं आत्ता क इंडस्ट्रीमध्ये येत आहेत, वर्कफोर्समध्ये येत आहेत, त्यांना पुढची वीस तीस व चाळीस वर्षाचा प्लॅन करायचा आहे. म्हणजे प्लॅन करण्यापेक्षा मॅप करायचं असं म्हणता येईल. त्यामुळे या वीस तीस वर्षामध्ये करायचं काय हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण माझ्या वैयक्तिक मतानुसार सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट हा काही वीस तीस वर्षाचा करिअर ठरू शकत नाही. मग पुढे काय, तर आपण जर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम किंवा मॅकेन्से वगैरे अशा ज्या काही कंपनीज आहेत जगभरातल्या, त्यांचे जर रिपोर्ट्स पाहिले तर त्यांच्या म्हणण्यानुसार सायबर सिक्युरिटी बरोबरच quantum computing हा एक अतिशय महत्त्वाचा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये अतिशय महत्त्वाचं काम करणार आहे. कारण कम quantum कम्प्युटरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या इन्व्हेस्टमेंट चालू आहे जगभरामध्ये. आणि हे मार्केट जर बघितलं आपण दोन हजार चाळीसमध्ये एकशे त्र्याहत्तर बिलियन यू एस डॉलर्स एवढं मार्केटचं त्यांना अपेक्षा आहे. त्याचबरोबर हे झालं मॅकेन्सीचं मॅकेन्सीचा रिपोर्ट असं म्हणतो आपण. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जर बरे जर गेलो तर त्यांचा रिपोर्ट जो आहे World Economic Forum state of computer quantum computing, त्याच्यामध्ये हे पहा दोन हजार बावीसच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत या जगभरातल्या. त्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणावर हे काम चाललेलं आहे quantum computing मध्ये. आता quantum computing मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा दुसरा जर रिपोर्ट पाहिला आपण, हा ज्या मोठ्या प्रमाणावर आपण डेटा निर्माण करतोय जगभरामध्ये, मग त्याला प्रोसेस करणं, त्यापासून काही कन्क्लुजन काढणं, ह्या सगळ्या प्रोसेस प्रोसेसिंग पॉवर जी आपल्याला लागणार आहे ती अवाढव्य अफाट लागते. एनव्हिडिया जे काम करतंय त्यावरून आपलं लक्षात येतं. पण त्याच्याही पुढची परिस्थिती म्हणजे कम quantum computing आहे. तर दोन हजार पस्तीस चाळीसमध्ये दोन हजार चाळीसमध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की पंचेचाळीस बिलियन ते एकशे एकतीस बिलियन quantum कम्प्युटिंगचा मार्केट असेल. quantum कम्युनिकेशन चोवीस बिलियन ते छत्तीस बिलियन, quantum सेन्सिंग एक बिलियन ते सहा बिलियन मार्केट साईज सिनारिओज दिलेत त्यांनी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने. तर या अशा अशा प्रकारची जी अपकमिंग टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये जर आपल्याला काम करायला मिळालं तर किती आपल्याला त्याचा करिअरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. कारण आपण जर सुरुवातीला गाडी जेव्हा निघते तेव्हाच जर गाडीमध्ये बसलो तर आपल्याला पुढची सीट पण विंडो सीट मिळते आणि त्याचबरोबर पुढचा प्रवास पण सुकर होतो. एकदा गाडी स्टेशनवरून निघाल्यानंतर पुढे जर तुम्हाला गर्दीमध्ये घुसायचं असेल, जसं आता आय टीचं होतंय, खूप सगळ्या मंडळी त्या बसमध्ये बसलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला बाहेर येण्यासाठी खूप त्रास होतोय. मग आपल्याला गाडी अशी शोधायची ज्याच्यामध्ये गर्दी कमी आहे आणि आपण अगदी सुरुवातीच्या पहिल्या स्थानकापासून जर आपल्याला बसायला मिळालं, मुंबईमध्ये मेट्रो लोकलमध्ये प्रवास प्रवास करणाऱ्यांना याची जास्त कल्पना आहे.
त्यामुळे ह्याच्याबद्दलची माहिती घेण्यासाठी एक संधी तुमच्यासाठी आलेली आहे. Free I I T Roorkee जे आहे त्यांनी एक फ्री कोर्स एका महिन्याचा विद्यार्थ्यांसाठी लॉन्च केलेला आहे quantum कम्प्युटिंगचा, one month course on compute quantum computing. हे आणि basically electronics and information technology department जे आहे गव्हर्नमेंटचं, इंडियन गव्हर्नमेंटचं, त्यांचं कोलॅबरेशन, सिडॅकचं कोलॅबरेशन याच्यामध्ये आणि I I T Roorkee digital इंडियाच्या ज्या इनिशिएटिव्ह आहे त्याच्या अंतर्गत I I T रुडकीने हे हा प्रोग्राम लॉन्च केलेला आहे. हा फ्री कोर्स आहे, सर्व विद्यार्थ्यांनी केला पाहिजे, सर्व प्रोफेशनल केला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. द याचा जो ब्रोशर आहे ते ब्रोशर हे आहे. हे पहा, quantum computing organized by I I T Roorkee Centre for Development C DAC with the support from Ministry of Electronics and Information Technology, Government of India. Course date तीन मे ते पंचवीस मे रोजी दरम्यान हा कोर्स होणार आहे. ऑनलाईन कोर्स होणार आहे, तुम्हाला कुठे प्रवास करायची गरज नाही. कोर्स फी झिरो आहे. तीन तास per day lectures plus lab असणार आहेत. Week four weeks classes on Saturday Sundays every week in online mode. म्हणजे तुम्हाला चार हप्ते म्हणजे आठ दिवस तुम्हाला द्यायचे थोडक्यात. आणि याच्यामध्ये शिकणार काय आहोत आपण? आपण शिकणार आहोत of basics of quantum computing, quantum circuits and applications, introduction to Python programming for quantum computing, design and development of basic quantum algorithms, development of advanced quantum algorithms आणि Q M L, quantum machine learning. Learning outcome: sound understanding of quantum computing algorithms, basic understanding of quantum machine learning. आणि तुम्हाला आता सगळ्यात मोठा फायदा काय होईल, तुम्ही जेव्हा रिझ्युमे तुमचा अपडेट करता त्यामध्ये I I T रुडकीचं सर्टिफिकेट तुम्ही त्याच्यामध्ये फ्लॉन्ट करू शकता ॲक्च्युली, आणि त्यांना समोरच्या एम्प्लॉयरला हे लक्षात येतं की quantum कम्प्युटिंगचा ऑलरेडी आपण बेसिक कोर्स केलेला आहे, त्यामुळे आपला जो रिझ्युमे आहे त्याला वजन प्राप्त होतोय. सगळ्यात महत्त्वाचं, certificates will be awarded to those who successfully pass the assessment quizzes slash exams conducted online. म्हणजे जे काही असेसमेंट क्विज किंवा एक्झाम कंडक्ट केले जाईल ते पास केल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल. आणि हे हा जो लिंक आहे ते तुमची शेअर करतोय, त्यामध्ये गेल्यानंतर आपण फॉर्म सबमिट करू शकतो. मी तर दाखवणार आहे. कोर्स कंटेंट काय आहेत बघा. Introduction to and basic operations, week two multi qubit transformations and Boolean functions, week three basic quantum algorithms, week four advanced quantum algorithms and Q M L. Who can attend? Students, researchers, faculty members and working professionals. Basic knowledge of Python programming and linear algebra with physics is prerequisites. Last date of registration second May सहा वाजता संध्याकाळी. Contact email I D Q C training at C D A C dot in. Registration दिलेलं आहे आणि ही जे हा जो क्यू आर कोड आहे तो पण स्कॅन करून आपण तिकडे फॉर्म भरू शकतो. जेव्हा आपण इथे क्लिक करतो, या याच्यावर क्लिक करतो, तेव्हा आपल्याला हा फॉर्म ओपन होतो. हा फॉर्म ओपन झाल्यानंतर इथे परत तीच इन्फॉर्मेशन दिलेली आहे. Third May to twenty fifth May course dates, fee nil, course duration four weeks, every Saturday Sundays three hours each, last date of registration second May सहा वाजता. हे ब्रोशर जे होतं ते आपण आता पाहिलं तेच आहे. तर ईमेल रजिस्ट्रेशनसाठी certificate will be awarded to those who successfully pass assessment quizzes and exams conducted online.
जीमेल I D द्यायचा आपल्याला, Gmail I D only. Gmail I D नसेल तर तो अपडेट तुम्ही तयार करा, जनरेट करा आणि द्या. Full name, certificate will be issued against ह्या सर्टिफिकेटवर ज्याचं नाव, जे नाव आपल्याला हवं आहे ते नाव इथे द्या. जेंडर, कॉन्टॅक्ट नंबर चुकीचं देऊ नका. हायेस्ट क्वालिफिकेशन तुमचं काय आहे, वर्क प्रोफाईल तुमची काय आहे, ब्रँच तुम्ही कोणत्या ब्रँचमध्ये शिक्षण घेतलेलं आहे, name of institution, address of the institution, country आणि त्यानंतर कॅप्चा इथे फॉर्म केल्यानंतर तुम्हाला अप्लाय करता येईल. तर मी माझं म्हणणं असं असेल की तुम्ही दोन मे संध्याकाळी सहा वाजेपर्यंतची वाट न पाहता लगेच अप्लाय करा, कारण जो फ्युचरिस्टिक कोर्सेस आहेत, फ्युचरिस्टिक कोर्समध्ये जर आपल्याला काही आ-, आत्ता एंट्री घेता आली तर, अ, त्याचा शंभर टक्के आपल्याला फायदा होतो. कारण जोपर्यंत बाकीची गर्दी इंडस्ट्रीमध्ये गर्दी व्हायच्या आधी जर आपण तिकडे, अ, आपलं, आपलं स्थान आपण तिथे जर बनवू शकलो, बनवू शकू तर नक्की फायदा होतो त्याचा. आणि बेसिकली करिअर मॅपिंगमध्ये हाच अतिशय महत्त्वाचा मुद्दा असतो की जी संधी आपल्याला पुढे दिसते त्याच्यामध्ये आपण कसे जाऊ शकू, कारण स्टॅग्नेट झालेल्या इंडस्ट्री किंवा मार्केटमध्ये जाऊन आपल्याला जास्त फायदा होत नाही आणि नंतर सतत आपल्याला नवीन नवीन क्षेत्रामध्ये, अ, अभ्यास करावा लागतो. पण जे क्षेत्र अपकमिंग आहे, इमर्जिंग टेक्नॉलॉजी जी आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम सारखी अतिशय प्रेस्टिजियस इन्स्टिट्यूट जेव्हा म्हणते की quantum computing, सायबर सिक्युरिटी या अपकमिंग टेक्नॉलॉजीज आहेत, machine learning, A I M L वगैरे, तर याच्यामध्ये quantum computing चा सध्या बोलबाला सुरू झालेला आहे आणि सुरू झालेला आहे त्या हीच अतिशय योग्य वेळ आहे, हीच ती वेळ असं म्हणतो ना आपण, हीच ती वेळ याच्यामध्ये घुसण्याची आणि त्याचा फायदा उठवण्याची. कारण quantum computing मध्ये तुम्ही आता जर करिअरमध्ये सुरुवात केली तर पुढची वीस पंधरा वीस वर्ष तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. त्यामुळे या रजिस्ट्रेशन लिंकवरून जाऊन रजिस्टर करा आणि एक महिन्याचा कोर्स अगदी सिरियसली कंप्लीट करा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. एक तर तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळणार आहे, नॉलेज मिळणार आहे, त्याचबरोबर तुमचा रिझ्युमे जो आहे त्याचं पण वजन वाढणार आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात जाताना शेवटी ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.